अमित शहा यांच्या वक्तव्यातून भाजपची मानसिकता लोकांसमोर आली आदित्य ठाकरे आज आम्ही दीक्षाभूमीवर भेट दिली आहे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या मनात जे होतं ते उठांवर आलं अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला तो देश सहन करणार नाही जे भाजपच्या मनात आहेत ते चुकून त्यांच्या भाषणात आलं आणि सत्य लोकांसमोर आलं करोडो जनतेसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देवच आहेत भाजपची मानसिकता यातून समोर आली आहे तुम्हाला आज आम्ही दीक्षाभूमी इथे भेट घेतलेली आहे इथे दर्शन घेतलेलं आहे आणि महत्वाची गोष्ट हीच आपण पाहतोय कालपासून संपूर्ण देशात नव्हे तर संपूर्ण जगभरात एक वातावरण हेच आहे की केंद्रीय गृहमंत्र्यांच्या मनात जे होतं ते त्यांच्या तोंडावर आलेलं आहे आणि त्यांच्या भाषणात आलेलं आहे त्यांनी काल जो महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला या देशाला ज्यांनी संविधान दिलं या देशाच्या करोडो जनतेला ज्यांनी न्याय हक्क दिले अधिकार दिले त्यांचा काल अपमान केलेला आहे आणि जे भाजपच्या मनात आहे ते चुकून त्यांच्या भाषणात आलं आणि सत्य हे लोकांसमोर आलेलं आहे मला वाटतं एकच आहे की त्यांनी ते जे काही म्हंटल ते त्यांनीच म्हटलं की नाही हे त्यांनी सांगावं कारण सगळीकडे जे आपण पाहतो जे क्लिप आहे जे काही भाषण आहे जे ते म्हणाले स्वतः की आंबेडकर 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 हे म्हणणं फॅशन झालं हे स्वतः केंद्रीय गृहमंत्री बोलले फॅशन म्हणजे काय आणि पुढे ते बोलले की भगवानाचं नाव घेतलं असतं देवाचं नाव घेतलं असतं तर स्वर्ग प्राप्त झालं असतं करोडो जनतेसाठी जगभरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे देवच आहेत जसा त्यांनी या देशाला संविधान दिलं न्याय हक्क अधिकार दिले देवासारखेच आहेत आता पत्रकार परिषद घेऊन म्हणतात की नाही विपर्यास केला म्हणजे ते जे म्हणाले ते म्हणाले की नाही म्हणाले हे सांगावं आणि जर मला वाटतं जर कोणी चुकून काही बोललं असेल तर माफी मागून सरळ व्हावं पण हे चुकून नाही म्हणाले हे त्यांच्या मनात होतं हे भाजपची जी साधारणपणे एक मानसिकता आहे भाजपला हा देश कसा चालवायचा आहे आणि संविधानाचा अपमान म्हणजे योगायोगाने संविधानावर चर्चा चालू असताना हे सगळं सुरू झालं हे लोकांसमोर आलेलं आहे पंतप्रधानांनी पण पूर्ण व्हिडिओ ट्विट करून एका प्रकारे त्यांना पाठिंबा देणार नाही पूर्ण व्हिडिओ बरोबर आहे पण त्या पूर्ण व्हिडिओमध्ये हे जे बारा सेकंद आहेत हे गृहमंत्री बोललेत की नाही तेच बोललेत ना पूर्ण व्हिडिओ जरी पाहिला किंवा बारा सेकंद जरी पाहिले तेच म्हणाले तेच बघते असं नाही की मागून कोणीतरी आवाज करतोय की दुसरं कोणीतरी बोलतोय नाही मग एआय असेल तर त्यांनी माफी मागावी सांगावं पण महत्वाची गोष्ट हीच आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणं हे त्यांच्या मनात होतं हे भाजपची मानसिकताही लोकांसमोर आलेली आहे अन्यथा प्रधानमंत्र्यांनी त्यांना थोडे दिवस बाजूला तरी करावं एक पश्चाताप म्हणून बाजूला करा मला वाटतं तिथे मी बोललेलो आहे हाऊस मध्ये देखील हा विषय घेतलेला आहे मुख्य गोष्ट हीच राहते की जे त्या बोटीत बोट उलटल्यानंतर पाण्यातच म्हणजे वाचवण्याचा प्रयत्न आहे ते सगळे वाचव ही पहिलं प्रार्थना राहील चला ठीक आहे यही बात है की देश में एक वातावरण जो बन चुका है आज केंद्रीय गृह मंत्री के खिलाफ इसी बात पे बन चुका है कि उन्होंने जो भाजपा की मानसिकता है वो उनके भाषण में लाई उन्होंने जो महामानव डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर का अपमान किया है देश नहीं सहन कर सकता जो डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर जिन्होंने इस देश को संविधान दिया करोड़ों लोगों को अपने अधिकार दिए आवाज़ दी दि, वो भगवान जैसे ही है और अगर उनका अपमान कोई करता है तो ये सिर्फ उनके मन में नहीं लेकिन उनके पार्टी के मन में और अगर नहीं होगा तो उन्होंने माफी तो मांगनी ही चाहिए लेकिन पार्टी ने उनको उनके पद से दूर करना चाहिए वो कह रहे हैं कि मैं सपने में भी अपमान नहीं कर सकता बादा, बादा। सपने में नहीं किया लेकिन हाउस में तो किया चलो उद्या सकड़े उद्याक राइट